दादा इथे बारामतीत आले की पंधऱ्याला त्यांचा असा राऊंड असायचा आणि इथं आल्यानंतर गाडी ह्या चौकात पंधऱ्याच्या थांबायची. सा असे सगळ्यांना भेटून जायचे, गाडीतून हात जोडायचे, कधी कधी गाडीतून उतरायचे, हातात हात द्यायचे. आता दादा गेल्यापासून अजून आज पाच सहा दिवस झाले तरी दादांची आठवण काय आमच्या मनातून जात नाही. रात्रीची जरी झोप आली तरी दादा अ, समोर दिसतात, इमोशनल होतं, झोप सकाट येत नाही. खूप दादाच्या आठवणी येतात. बारामती तालुक्याचं आमची शान होती दादा म्हणजे, आणि खूप विकास बारामतीचा दादांनी केलेला आहे. असं कुठलंच काम ठेवलं नाही दादांनी. दादांना कामाशिवाय दुसरं काही अ, बघतच नव्हते. ज्यावेळेस बारामतीला येतील त्यावेळेस सकाळी सहाला उठून कुठं कामं चालल्यात, कुठं काय असं ते सगळे पाहायचे आणि नंतर कुठं अ, त्यांचा कुठं कार्यक्रम असेल, कुठं सभा असेल किंवा कुठं असे अ, ते इथं सभेला जायचे. अगोदर पहिले कुठं काम चाललंय हे बघायला जायचे अगोदर सकाळी सहाला उठून. त्यांनी खूप बारामतीचा आमच्या विकास केला आहे.
तुमची एखादी आठवण, एखादा प्रसंग इथं जात असताना ते कशा पद्धतीने थांबले वगैरे किंवा तुम्हाला भेटले वगैरे?
असे बारामती आता चौकात आमचं सलूनचं दुकान आहे. इथं पंधऱ्यात आल्यानंतर दादा चौकात अ, दादा येणार आहे असं कळले की अशी दहा पाच लोक आम्ही रोडला लगेच थांबलो की दादाची गाडी थांबायची, सगळ्यांना हात जोडायचे, हातात हात द्यायचे आणि नंतरच गाडी सगळ्यांना भेटूनच गाडी पुढं जायची दादांची. आणि पंधाऱ्यात ह्यात आले म्हणजे दादा पंधाऱ्याला कंपल्सरी असायचेच. दा पंधार गाव म्हणजे दादांचा बालकिल्ला. अ, ते इथं सगळे सर्व पुढारी असायचे दादांचे. त्यामुळं दादा बारामतीला कधी जरी आले तरी पंधाऱ्यात भेटल्याशिवाय कधी जातच नसायचे. पंधार गाव हा म्हणजे दादांचा बालकिल्ला होता.
अं, दादांना अगदी सुरक्षा रक्षक पण कधी कधी नसा, म्हणजे इकडे शक्यतो नसत, ते वैयक्तिक स्वतःहून इथं भेटायचे.
नाही नाही, इथं त्यांना अ, सुरक्षा रक्षक अजिबात नसायचे. अ, दादा कधी कधी असे एकटेही यायचे भेटायला. कोणाचं काय असं झालं, दुःखद घटना झाली, काय झाली तरी दादा येऊन त्या घरी जाऊन भेटायचे, त्यांची मुलाखत घ्यायचे. त्यावेळेस दादा एकटेच असायचे, कोणी संरक्षण हे काय कुणी नसायचे. दादाची गाडी कधी कधी एकटीच असायची. त्यांना म्हणजे दादा म्हणजे असं घरातलं माणूस असल्यागत वाटायचं.
दोन मिनिटं थांबा. मी बारामतीमधील पणदरे या गावामध्ये आहे व या ठिकाणी अजितदादांच्या काही आठवणी आहे. या ठिकाणी नारायण जाधव यांचं केश कर्तनालयाचं दुकान आहे व त्यांच्या काही आठवणी आहे. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. अ, खरं तर दादा बोलले की अजितदादा ज्यावेळेस रस्त्याने जायचे तर त्यांना या ठिकाणी कधी सुरक्षा रक्षक राहत नव्हते. जायचे तर ते अगदी अ, काच खाली करायचे आणि हात वगैरे द्यायचे, कधी कधी उतरायचे, हातात हात घ्यायचे. काय आठवणी दादांच्या?
दादांची गाडी इथून गेली म्हणजे इथं चौकात दादा येणारे कळलं की आम्ही थांबायचो. दादा गाडी लोक मोहरत दिसली की दादांची गाडी थांबायची, हातात हात घ्यायचे, अ, चार गोष्टी बोलायचे आणि इथून मग त्यांचा कुठं मोहरं कार्यक्रम असेल ना तिथं जायचे. पण लोक दिसले की दादांची गाडी थांबायची. अशा वेळेस दादांना कुणी सुरक्षक रक्षक असायचे, कधी कधी नसायचे. पण एक अ, गावातल्या लोकांच्यासारखं दादा आम्हाला भेटून जायचे. म्हणजे
खरं तर ही ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस तुम्हाला नेमका तुम्हाला मनाच्या काय भावना होत्या, काय वाटलं तुम्हाला?
ज्यावेळेस अ, ही अशी बातमी कळली दादांची त्यावेळेस असं खूप दुःख झालं. असं व्हायला नको होतं. अ, असं कधी म्हणजे असं स्वप्नात देखील आलं नाही की अशी घटना घडेल म्हणून. आज दादांची घटना घडून सात दिवस झाले तर दादांची आठवण काय मनातून जात नाही. अ, सारखी दादांची आठवण, इथल्या कार्यक्रमाची आठवण, दादा इथून पंधाऱ्यातून गेलेलं असं म्हणजे बोललेलं, त्यांच्या भाषणाची आठवण, असं खूप सारख्या दादांच्या आठवण येतात. खूप दुःख आहे इथं बारामती तालुक्यातल्या सर्व लोकांना. दादांची आ- आठवण कुणाच्याच मनातून जात नाही अजिबात.
खरं तर आता मी स्वतः येवल्यामधून येतोय, आता मी तर काही गा दादांचा कार्यकर्ता नाही आहे, तरी पण दादांनी प्रत्येकाच्या मन हृदयात एक स्थान निर्माण केलं होतं आणि आज जवळपास सातवा दिवस आहे, तरी पण दादांचा फोटो बघितल्यानंतर मनामध्ये अगदी मन गहिरू गहिवरून येतंय. तुम्ही तर स्वतः दादांना अनुभवलेलं आहे, तुम्ही बारामतीचे मेन म्हणजे नाही का, साहजिकच आहे ते.
हां.
आणि दादा बोलले की अक्षरशः स्वप्न सुद्धा दादांचे पडताय काहींना. <laughs>
हो हो हो. इथं आमचं सलूनचं दुकान आहे. दादांचं आज पाच सहा दिवस सात दिवस झाले जाऊन तरी हा हा दादांच्या शिवाय दुकानात कुठला विषयच नसतो. दादांच्या आठवणीच सगळ्यांच्या असतात. दुसरा असा सलूनच्या दुकानात आमचा दुसरा विषयच नाही. दहा पंधरा वीस मिनटं झालं दुसरं काय की दादांच्या आठवणीचा एक एक कस्टमर आला दुकानात की ती दादांची आठवण सांगून जातो. त्यामुळं दादांच्या अ, आठवणीशिवाय दुसरा विषयच कुठला नाही.
खरं तर दुसरा एक विषय, पवार जे आहे ते दोन्ही पवार समजा एकत्र येण्याच्या बाबतीत तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, आले पाहिजेत दोन्ही एकत्र. ते एकत्रच आहेत आणि एकत्र आल्याशिवाय आता बारामतीचा विकास अ, होणार नाही. दादा होते तेव्हा काहीच काळजी नव्हती.
खरं तर शपथविधीच्या बाबतीमध्ये अगदी पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येकाला ते साहजिक आहे की एक तेरा दिवसाचा दुखवटा असतो हिंदू संस्कृतीप्रमाणे आणि तेरा म्हणजे अगदी राखीचा कार्यक्रम झाल्यानंतरच ताबडतोब शपथविधी घेण्यात आला. ही सगळ्यांना गोष्ट खूप रुचलेली आहे महाराष्ट्रामधील संपूर्ण जनतेला, पक्ष कोणता पण असो.
परंतु
दादांचा विकास म्हणजे बारामतीतील वाकण्याजोगा आहे. त्यांच्या विकासाचा अंतच नाही आणि आज दादा आम्हाला सोडून गेलेत असं वाटत नाही. थोडेसे भावना हे होतात, ते आमचे म्हणजे घरातले सदस्य असल्यासारखेच आहेत. झोपेतून उठलं तरी दादा पहाटे काम कुठं, दादांचा दौरा कुठं आहे, काय कुठं आहे, हे सगळं आम्हाला दिसायचं. आणि हे बघत असताना आत्ता दादा पहाटे दिसत नाहीत ही कल्पनासुद्धा करू शकत नाही आम्ही. ते मन भरून येते ते असं बोलताना की कुठं काय बोलावं काहीच कळत नाही याच्यात.
खरं तर दादांना आम्ही कधी भेटलो पण नाही, तरी आमच्या डोळ्यातसुद्धा दररोज अश्रू येतात. तुम्ही तर दादांच्या सानिध्यात म्हणजे दिवस काढलेले.
दादांनी आज पहिल्यांदाच मला एक संधी दिली की नगरसेवक होण्यासाठी. मी नगरसेवक झाल्यापासून दादांना पहिल्यांदाच सहयोगला भेटलो आणि दादा माझ्याबरोबर बोलले, त्यात एक थोडासा आनंद वाटत होता. पण ही कल्पनाच वाटत नाही की दादा खरंच गेलेत आणि कल्पनाही करू शकत नाही.
मनाला ते म्हणजे असं मन स्वीकारतच नाही ही गोष्ट.
नाही, स्वीकारतच नाही. ध्यानी मनी तेच आणि मनामध्ये असं येतच नाही की दादा. आणि आज बारामतीमध्ये बघा भरपूर प्रमाणावर विकास झालेला आहे आणि तो विकास पुरुषचं म्हणलं तर आमचे दादाच. आमचे दादा म्हणजे महाराष्ट्राचे दादा आहेत. महाराष्ट्रभर त्यांनी काय केलं आहे काय नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना आज ज्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत तेच सांगतील की दादा काय आहेत.
तुम्हाला ही गोष्ट नेमकी कधी कळाली, किती आणि काय भावना होत्या त्यावेळेस तुमच्या?
त्या निरावागजमध्ये झेडपीचे इलेक्शन चालू असल्यामुळे तिथं सभा होती आणि त्या सभेला आम्हाला जायचं होतं सर्व नगरसेवकांना. तर आम्ही नऊ साडेनऊच्या दरम्यानची सभा होती ती. तर सकाळी आठ चाळीसला मला फोन आला, मेंबर तुम्हाला समजलं का ह्या गोष्टी काय झालं? म्हणलं काय झालं? तर हे असा असा विषय. तो थोडासा धक्काच बसला की काय ही चुकीची माहिती असावी असं. परत थोडीशी माहिती घेतली की कळलं की असं आहे. आणि ते कळल्यानंतर खरंच आम्हाला शॉक लागला की काय झालं आणि काय नाही. आणि अशा काय बातम्या येऊ येऊ लागल्या की खरंच दादा गेले आणि ती कल्पनाच करू शकत नाही की खरंच दादा गेलेत आमच्यातून.
एकदम शॉकिंग झालं.
एकदम शॉकिंग. आणि अजून बी कल्प नाही, नाही, आम्हाला अजूनही विश्वास नाही की दादा आमच्यात अजून दादा असं वाटतं की आम्हाला शनिवार रविवार आले, शनिवार रविवार
पहिली गोष्ट विश्वास म्हणजे बसतच अजून असं वाटतं की हा ना,
हो.
असला.
शनिवार रविवार असला की आम्हाला दादांची आठवण येते. भले पहाटे उठून घरचा व्याप न बघणारे माणसं सगळं दादा बारामतीचा विकास पुरुष म्हणून मानले जातात. आज तुम्ही बारामती दादांना तुम्ही पाहिलं नसेल असं तुम्ही मला म्हणता, पण आज बारामती पूर्ण बघितले तर असं वाटतं की खरंच ह्या माणसाने काय करून ठेवलं बारामतीचं. जे बारामती महाराष्ट्राच्या नकाशावर कानाकोपऱ्यात होती, त्या सर्वत्र जगाच्या नकाशावरती.
मी विधानसभेच्या वेळेस या ठिकाणी आलो होतो. एम पी असेल किंवा यू पीचे दिल्लीचे चॅनल्स सुद्धा येऊन बारामती कशी ते दाखवायचे.
कारण की त्या बारामतीत आहेच सगळं. बारामतीचं पूर्ण महाराष्ट्राचं भारताचं राजकारण म्हणलं तरी बारामतीतूनच घडतं. आम्हाला पहिल्यांदा बातम्या आली की दादा आज म्हणजे ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून आली, नंतरनं बातम्या आल्या की दादा गेले. ज्यावेळेस हे कळालं त्यावेळेस दुःख न सांगण्यासारखं होतं. म्हणजे जो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची तरी कशी काय? दादा आमच्या मनात आहे, नसानसामध्ये. हे झाडं, दादांना झाडं खूप आवडत होती. बारामतीचा तुम्ही पूर्ण
किती झाडं आहे, म्हणजे म्हणजे खूपच कल्पनाच करत नाही. जिकडे जावं तिकडे इतके झाडं.
तुम्ही बारामतीमध्ये जिकडं बघचाल ना सगळी कामं झालेत, पण झाडांना एकही झाड पाडलेलं नाही. पूर्ण झाडांच्या अंडरग्राऊंड कामं झालेले आहेत. आम्हाला दादांचा अभिमान आहे. निशब्द जे बोर्ड लागलेले आहेत बारामतीत ते खरंच न सांगण्यापलीकडचे आहेत. प्रत्येक कामाची पाहणी व्यवस्थित पाहणे, भिंत असली तर भिंतीला बघणे व्यवस्थित कसं आहे काय, जर एखाद्या ठेकेदाराला काम चुकीचं असेल तर लगेच तिथल्या तिथं झापणं. रागांचा दादांचा स्वभाव हा रोखठोक होता. कधी असं मनात दडपण आलंय बोललंय असं नाही, पण दादांकडं एखादं काम गेलं तर ते काम करत होणार याची गॅरंटी होती. बाकीच्या नेत्यांसारखं नव्हतं की बाबा आज ये उद्या ये बघू करू, हे त्यांच्या डिक्शनरीत शब्द नव्हते. एखादं काम दिलंय हो की नाही हे पटकन सांगायचे दादा की बाबा हा होणार असेल तर हो. आमचा एक जवळचा एक अनुभव सांगतो मी. आमच्या समाजातील तीन मुलांचा इथं जळगावच्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. दोन मुलं जागेवर, हो नाही नाही इथलं पुण्याला जाताना जळगाव, तर तिथं दोन मुलांचा जागेवरच मृत्यू झाला होता.
जळगाव, मोठ मोठं जळगाव का? बरं.
एका मुलाला भोटे ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळं काय प्रॉब्लेम झाला होता की त्याला पुढची प्रोसेसर दवाखान्यात जे ट्रीटमेंट मिळायचं आहे ते पैसे दिल्याशिवाय होत नव्हते. आम्ही दादांच्या पी एनच्या कानावरती घातलं, दादांच्या पी एनने फोन केला मुसळे साहेबांनी, तरी ते भोटे साहेब मान्यच करायला तयार नव्हते. मग नंतर ना दादांना आम्ही जळगावच्या तिथं अडवलं. त्यांचा दौरा होता, आम्हाला कळलं होतं की दादा इकडं बारामतीला येतात. मग दादां आम्ही सर्वांनी तिथं जाऊन दादांचा तो ताफा होता तो अडवला आणि दादांना म्हणलं की दादा असं असं आम्हाला अडचण येते, आमचं एक मूल तिथं पडलेलं आहे, त्याला जास्त ट्रीटमेंट नाही आणि घरची परिस्थिती अशी नाही आहे, करून खाणारी मुलं आहेत. म्हणजे त्यांचे आईवडील होते मोलमजुरीला जात होते मोलमजुरीला जात होते आणि पुढची जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे ते ट्रीटमेंट मिळत नाही.
हां हां म्हणजे मजुरी करतात.
दादांनी आम्ही लाईव्हला होतो तिथं, तिथं लगेच दादांनी मुसळे साहेबांना फोन करायला लावला आणि घाम खूप येतो म्हणजे काय सांगण्यापलीकडचं आहे.
तुम्हाला घाम खूप येतोय, रुमालने पुस.
आम्हाला
थोडं रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, थोडा रिलॅक्स व्हा, थोडा
नाही, माणसांच्या भावना
भावना आहेत ना खरंच.
थोडं रिलॅक्स व्हा.
एक दादा एक महाराष्ट्राचे नेते नाही, आमच्या घरातला माणूस होता तो.
घरातला माणूस होता आणि आम्ही सर्वांनी दुखवटा पाळला. का तर तो माणूस परत होणार नाही. नेते होणार, कामं करणार त्याच्याबद्दल नाही, पण जे बारक्याही नेहमी पाहणे नाही ते नाही.
दादांचं काम
दादांनी स्वतः फोन केला आणि दादांनी सांगितलं, बाबा कशा पैशासाठी नडत आहे का? आमच्या डोळ्यासमोर मुसळे साहेबांना त्यांचा अकाउंट नंबर मागितला, फोनपे नंबर मारला मागितला आणि लगेच डोळ्यासमोर लाईव्ह पैसे पाठवले आणि लगेच आम्हाला दाखवलं मोबाईल, हे पैसे पाठवले, कोणतीही अडचण येता कामा नाही.
बाप रे बाप.
म्हणजे हे दादा जवळून आम्ही बघितलेले आहेत. दादांवर जेवढं काही सांगावं तेवढं कमी. बारामतीचा विकास म्हणा, कुठलीही अडचण म्हणा,
बस स्टँड काय सुंदर केलंय ते. बस स्टँड म्हणजे काय?
महाराष्ट्रात एक नंबरचं बस स्टँड आहे.
महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं बसस्टँड असेल,
आणि पंचायत समिती पण बघितली मी, जवळ नाही गेलो पण लांबून बघितली.
पंचायत समिती आहे, जवळून बघितलं तुम्ही, इंडस्ट्री एरिया बघा, कॉटन किंग वगैरे ही ती,
आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज म्हणा, बघा ना सर.
कॉटन किंग पण इथं
हां कॉटन किंग आहे, पर्पल आहे, बऱ्याच इंडस्ट्री एरिया आणलेले आहेत. पॅजो इथंच आहे, चॉकलेटची कंपनी किंडरजेल हे पण इथंच आहे. म्हणजे दादांनी विकास केला ना, लोकांच्या गरीब मुलांना रोजगार नव्हता, करून खाणाऱ्यांना त्यांना कंपन्या आणून रोजगार सुद्धा उपलब्ध.
रोजगार सुद्धा निर्माण केला म्हणजे त्यांचं.
त्या माणसाचं कौतुक सांगेल ना तेवढं कमीच आहे. आणि आम्ही इथून पुढं सुद्धा वहिनींच्या आणि पार्थदादांच्या दादांच्या पाठीमाग खंबीर पाठीमागे राहू. घरातला माणूस गेलाय अजून विश्वास बसत नाही आमच्या.
दोन अ, ज्या ज्यावेळेस अ, ही गोष्ट झाली त्यावेळेस तुम्हाला कधी अ, हे समजलं नेमकं?
आम्हाला सुरुवातीला पावणे नऊ वाजता फोन आला, म्हणजे कार्यकर्त्यांचाच फोन आला की असं असं घडलंय, काय का समजलं का?
आणि
तर मग आम्हाला आधी वाटलं की नाही, मला कॉटन किंगमधून फोन आला होता की की बाबा असं असं घडलंय, तुम्हाला काय समजलंय का? तर नाही. मग कुठं काय कालवा करू नका तुम्ही. बरं म्हणलं ठीक आहे. मग नंतर ना मोबाईल उघडलं, जिकडं तिकडं त्या बातम्या आल्यात, जखमी झालेत म्हणून एवढं समजलं, ठीक आहे.
हं, हं.
नंतर ना अर्ध्या तासांनी बातमी परफेक्ट आली की दादा गेले. जसं बातमी आली तशी फोन फेक हे ते बाहेर ब बरेच कुटाने झाले. पटापटा दुकानं आम्ही बंद करून घेतली, म्हणजे हे न सांगण्यापलीकडे. आणि ज्यावेळेस त्यांची बॉडी आणली
दादांचं लोकांवरचं प्रेम
हां,
मेडिकल कॉलेज,
आणि बा दादांचं लोकांवरचं प्रेम आणि बारामतीकरांचं असणारं दादांवरचं प्रेम हे तुम्ही कधी अनुभवू शकता.
बरोबर.
बारामतीकरां.
यांचं पूर्ण करू.
दादांनी जेवढं पण केलंय ना काम ते न सांगण्यासारखं, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही. ज्या माणसाने साधी बारामती खेडेपाड्यातल्या माणसांपाशी जरी तुम्ही गेला, ज्यावेळेस आम्ही आंतरयात्रा ज्यावेळेस होती त्यावेळेस गेलो, अहो ज्या माणसांना चालता येत नव्हतं ते टीचर घेऊन सुद्धा असे कुबड्या घेऊन आले होते, आम्ही डोळ्याने पाहिले.
बाप रे बाप.
मग त्या माणसावर किती प्रेम असेल, काय त्या म्हाताऱ्या माणसाचं तिथं काम असेल. बाई लेडीज तिथं येऊन महिला खूप रडत होत्या की आमच्या घरातला कोणतरी गेला, आमचा माणूस गेला. आणि सगळ्यांनी दुखवटा पण तेवढाच बोलला. आज बारामतीत बघा, निसर्गाने पण त्या दिवशी त्या रोडला झाडाचं पानसुद्धा हलत नव्हती आणि लोकांना पण इतकं मानलं पाहिजे. एवढा फौजफाटा आला होता पोलिसांचा, पण लोक पण इतकं शिस्तबद्ध.
कुणाला शिस्त एकदम. तेवढं बारामतीचं एक विशेष आहे ना.
अहो साधे नाही नाही लोकांना टेम्पोमध्ये जेवण वाटत होते, पाण्याच्या बाटल्या होते. लोकांनी जेवणाकडे पाठ फिरवली, फक्त चालून चालून दम लागतोय म्हणून पाण्याच्या बाटल्या घेतल्या होत्या.
आणि त्याला पण शिस्त किती, एवढा फौजपटा बघा, एखाद्या नेत्याची किंवा कुठं जर काय घडलं असेल तर सगळे पब्लिक तिथं जमा होतं, पोलिसांना त्यांना कंट्रोल करावं लागतं. पोलीस निवांत झाडाखाली बसली होती, पब्लिक तेवढ्याच प्रमाणात आले, पोलीस पण रील्स बघत बसले होते दादांच्या, पण तिथं एवढं प्रमाण मोठ्या प्रमाणात पब्लिक आलं, शांततेत आलं बी आणि शांततेत गेलं.
पोलीस सुद्धा अस्वस्थ होते सगळे, हा? अस्वस्थ होते. ठीक आहे दादा, धन्यवाद.